बाई, काय झालं याच बाई? हम्म?
ऐक ना,
बावळट आहेस का रे तू?
अं, काय झालं?
दचकली ना मी.
काय झालं डचकायला एवढं काय झालं? माणूसच आहे मी पण.
मूर्ख आहे का? बावळट कुठला आहे? तुला अक्कल नाही का रे? किती वेळेस मारलं तुला? मेंटल आहेस का?
पण मला तूच आवडते, मग काय करू?
ए, व्यवस्थित बोला. मी आवडत बिवडत तसलं बोल नको हा.
अगं मला तुझ्या संगच लग्न करायचंय आणि तू मला लग्नाला हा म्हण ना.
ए, मी हा बी म्हणत नाही, पळ तिकडं.
अगं मी लय प्रेम करतो का तुझ्यावर.
मग मी काय करू त्याचं?
आ?
लोणचं घालू का आणि चाटत बसू का त्याला?
मग आता किती दिवस मागं लागलोय, मग तू मस्त मला सात वेळाच हाणलं तरी मी मागं नाही हटणार. तुझा मार खाईन पण तुझ्या संगच लग्न करीन.
हा का?
हा.
तू काय करू शकतो माझ्यासाठी?
अगं काय नाही म्हणते विचार ना, सगळं करीन मी तुझ्यासाठी सगळं. अगं मस्त घरी सात एकर आहे.
गप्प बस.
हा पण वावरात तुला कधीच पाठवणार नाही का आम्हाला. तू ना मस्तपैकी असं आयतं बसून खायचं, सगळं काम मी करीन.
हा का?
हा धुणे करीन, भांडे करीन, सगळं सगळं करीन. तुला जागेवर चहा जेवण सगळं सगळं देईन. पण माझ्या लग्नाला हा म्हण ना.
मला नाही करायचं.
का बरं, काय काय कमी आहे माझ्यात?
अशीच अशीच म्हणते ती काय आजकालची पोरं अशीच म्हणत्या, मी लय तुझ्यावर प्रेम करतो, मी लय हे करतो ते करतो, आणि नंतर चला कशाचं बायको एका कोण्यात आणि नवरा गावात. हेच आहे काय? मला प्रेम प्रेम करायचं नाही काय, गप्प बस.
अगं ते नाही, हा बघ करीन करीन तर तुझ्या संगत लग्न करीन, नाही तर असंच राहीन.
हा राजा.
राजा म्हणजे आणि तुला असं थोडंफार माझं काही क्यू बी येते की नाही का?
हा. हम्म, मला कशाला तुझी किव यायची? तू कोण माझा लागतो तुझी किव यायला?
अगं पण अं, कर ना मी म्हणजे तुला एवढा जीव लावतो, वाटलं तर दोन एकर तुझ्या नावावर करतो.
दोन एकर माझ्या ना.
हा.
हा, हे तर थोडं ठीक वाटतंय मला. हम्म, बरं चल मग कुठेतरी साईडला बसून बोलू आपण.
हा. आता मी कसं घरी एकूण तर एकच आहे ना, आणि मला बाप नाही, मग फक्त आई आहे. मग बाप वारला माझा, मग त्याच्यामुळे तुला घरी काहीच काम नाही करायचं. आणि वाटलं तर आईला बी काम सांगत जा तू बिंदास. हा आणि तुला आई कोणत्या शब्दाने दुखावणार बी नाही, आणि तुला त्रास बी देणार नाही, सासूरवास तर करणारच नाही, कारण मी लाडका आहे ना.
तुझं मान्य आहे मला, पण अं, मी तुला असं हा म्हणू शकत नाही ना.
हा.
तू माझ्या घरी ये, माझ्या आईशी बोल, घरी येऊन मला मागणी घाल, मग मी लग्नाला हा म्हणेल नाही का. म्हणजे कसं आहे, तुला मी एवढ्या दिवस बघतो, तू कित्येक वेळेस मी तुला मारलं, किती वेळेस नाही नाही ती गोष्टी बोलली, तर तू ना म्हणजे तुझं ना माझ्यावरचं लक्षच म्हणजे हे होत नाही.
अगं मग मी प्रेम करतोय ना तुझ्यावर, म्हणून तू किती काही मला मारलं ना मला काहीच नाही वाटत, उलट गुदगुदेच होत्यात.
मग
मग तुझा स्पर्श होतो ना माझ्या अंगाला.
काही असलं म्हणू नको रे.
हम्म. <laughs>
<laughs> तू ना अरे तू खरंच लय वेड आहे बाबा, जाऊ दे तिकडे.
अ, घरी कोण तुझे वडील असतात का?
हो नाही, आ- आजी, परत नंतरच्याला मावशी असते.
सगळे असतात का?
हो.
पण मी अ, वडिलांसंग बोललं तर चालेल ना?
मग कसं आहे, मग नको, नाही तर मला हाणायचे बी नाही, घरी नेऊन मला हाणायचा प्लॅन नाही ना.
ए कशाला हाणतील? मी काय बिना लग्नाची थोडीच राहणार आहे तेव्हा. माझं हे आज ना उद्या लग्न करायचंच आहे. तू बिनधास्त ये घरी आणि मला माझ्या लग्नाची मागणी घाल. तिथून पुढं पण मला असं लव्ह मॅरेज वगैरे करायचं नाही आणि कोणाशी पळून वगैरे जायचं नाही, ह्यात मला काही इंटरेस्ट नाही आणि ते मला बिलकुल आवडत नाही.
मग आता आपलं लवच झालं ना.
लव झालं पण थोडीच मी तुझ्यासोबत अगोदर काय होतं, मला तू म्हणलं ना मागणी घाल, मग मी तुझ्याशी लग्न करते. म्हणजे घरातल्यांचं काय म्हणणं आहे त्याचे बघून.
बरं, मी काय करतो, आधी घरी जातो, माझ्या आईला सांगतो की आईला खुशखबरी देतो की स- तुला सून भेटली म्हणून, आहे का नाही? आणि मग मी मी येतो घरी.
मग तू तुझ्या एकटाच येणार तू?
हा, एकटाच येणार मी. मी घाबरतो का काय आता? मग आता आणि ते म्हण प्यार किया तो डरना क्या, मग मी कशाला काय घाबरू मग कोणाला? येतो बिंदास तुझ्या बापाकडे, म्हणतो मला तुमच्या पोरी संग लग्न करायचंय, आणि तू बी हा म्हणा तिथं.
नाही, मी ना म्हणणार आहे.
हा म्हणजे मग मग क- मला घरी येऊन फटके चारू घालते काय?
असं तुला वाटतं का मी तुला बोलविलं आणि मी नाही म्हणाल असं वाटतं का रे? तुला कसं कळत नाही? तुला माझा विश्वास नाही का?
आहे ना, आहे ना, तुझ्यावरच विश्वास आहे, बाकी कोणावरच नाही, फक्त तुझ्यावरच.
बस बस, लय झालं.
बरं.
मग तुला काय आवडतं लग्न झाल्यावर?
हा, मला मग सगळं, मला तूच आवडतं, तुझ्या पुढं काय आहे? बाकी सगळं फिक्क आहे.
तसं ना रे, कामातला विचारते वेडा.
अ, कामात मी सगळे काम करीन ना, सगळे सगळे. तुला म्हणलं मागायची धुणं भांडी फरची लादी पोछा बिचा सगळं करीन.
तसं तर मला काही जमत नाही बघ, तुला अगोदरच सांगते हा, नंतरच्या ह्याच्यावरून आपल्यात वाद नको.
नको जाऊ म्हणजे मी आहे ना, मी आहे ना, मी करीन सगळं.
नक्की खरं नको आता नाही.
हा हा. बरं, मी जाऊन मी घरी आईला सांगतो.
हा,
हा, मग मी घरी येतो. हा, अ, जाऊ जाऊ हा.
हळू जा. हा हा.
जाऊ जाऊ का?
हो रे.
जाऊ.
थांब.
नाही जातो.
थांब ना.
नाही जातो जातो.
अरे थांब ना. खरंच का ग जीव लावेल का ग मला? नाही ग, लावल जीव तो. चल आपण तयारी करू.
ह्यो एक अक्षय आहे, या पोराला काम नाही, प- काडीचं रिकाम पण घडीचं काही काम सांगितलं का कुठं जातो काय टावळ्या मारायला. आईला तर अजिबात हातभार नाही लागू लागत गड्या पोरग. तिथं खाऊन पोचलं नाही केलं काय, जेवायला दे आई, जेवायला दे. काम धाम नको त्याला काही.
आहे.
ए, ए, आला का टावळ्या मारून गावातून?
काय झालं आता?
मला हातभार लावू लागायचा, मा पाय दुखतो अक्षा. तुला माहिती ना बाबा, तुला अजिबात काळजी नाही रे.
अगं आई, तुझीच काळजी म्हणून त्याच कामासाठी गेलतो. हा, इतके दिवस हम्म, त्या कामाच्या मागं लागलो होतो, आज कुठं काम झालंय ते माझं माहिती का?
कोणचं रे?
अगं आई, तुझे हाल बघवत नाही का मला? मी दररोज संध्याकाळी रडतो गोदडीत, माहिती का?
कमून?
एवढं कष्ट करते तू, एवढं करते माझ्यासाठी, म्हणून ना म्हणलं लग्नच करून घेतो आणि तुला सून आणतो मी आता.
सून आणि ती करू लागेल का मला काम दाम?
हा आज सगळं करू लागेल तुला. आता सून आहे म्हणल्यावर तू बी जरा रुबाब करायचा आहे का नाही?
नाही तर निघ वाहिली आहे ना.
न- नाही नाही काय असेल मी तुला सोडून राहीन का?
हा लय भरोशाचं लेकरू बाय मा, लय गुणाचं.
हा हा
मग कधी पाहिली तू का पाहायची?
नाही पाहिली, बोलणं झालं, अ, सगळं झालं.
पाहिली? अगो बाई,
आता मला फक्त घरी जायचंय, अ, तिच्या तिच्या घरी जायचंय आणि तिच्या बापाला विचारायचंय.
होय म्हणजे तू परस्पर गेला का पोरगी पाहिला तू?
आहे मला सांग, तुला लग्न करायचंय का मला करायचंय?
अरे करायचं तर तुलाच करायचं ना, मेल्या का माझ्या गळ्यात घालायचं तिला?
मग मग मलाच बघावं लागतात ना काही गोष्टी.
हा ते आहे बरं का अक्षय, चांगली घर पोरगी पण कशी?
हम्म आत पोरगी लय भारी आहे, अशी देखणी आहे, रूपवान आहे, सुंदर आहे, समजूतदार आहे.
अक्षय नाही दिसाव मला फसाव धंदा करशील बाबा.
नाही नाही आता मी एवढा येडा आहे का, मला कळत नाही का?
हा नाही नाही तू हुशार आहे, तू हुशार आहे, हुशार आहे.
मग जसं बापन गेलं तसं मी थोडी करणार आहे.
काय केलं तुझ्या बापाने?
नाही ते देसाव मला फसवा धंदा.
मग तुला काय म्हणायचं?
नाही नाही मी मी कशाला काय म्हणू?
आणि तुला काय गाव लोक भाकरी घालते?
नाही तूच घालती नाही.
मग तू बोलतो कस काय आईला एवढा टमाटामा?
अ, मी तुला थोडी बोललो, मी माझ्या मनाशी बोललो.
मग मग आहे आत्ता बोलला बापान जे केलं ते आहे ना, तुझ्या बापान मला पसंत केलं म्हणून तुला हे राहिलं का?
आ, नाही ना आ, नाही तसं नाही. तू तू ये मग कमन मग चपाती तरी दे
तुला ना आज भाकरच देणार नाही गाड्या अक्षा. हा तुला नुसतं गिळायला लागत, तुला बाहेरून काय मागत जाईन जरा चांगलं चुंगलं खायला.
जरा, पोटभर खातो. मला जायचं अजून त्याच्या बापाकडे जरा बोलावं लागेल, लग्नाची मागणी टाकायला. आधी मी बोलतो मग तुला नेतो.
बरं बरं ठीक आहे, चल जेवायला.
हा
हे धरला.
राहू दे ना, तिथं वाळू दे ना, नुसतं काम सांगती.
अरे बाबा पाय दुखत येत माया मेल्या.
हा.
मी चंद्राची चांदणी, मी चंद्राची चांदणी, शुक्राची चांदणी बाई मी चंद. काय बाई, काय तर गरम होतंय हे. किती मोठ्या मोठ्या बाता मारायचं ह्याचा. कुठे बंगला आणि गाडी आणि सात एकर जमीन. ओके, ह्या घराला नीट भिंती पण नाही. आणि असलं ठेवलं बाई कचरा आणि कचरा.
अगं bye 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 bye,
सासूबाई तुम्ही
मग कोण का दुसरी येणार? मीच सासू आहे ना. हा आणि वय हे काम धाम कोण करेन? भांडे कुंडे पडले घासायचं, हा घराचं काम घरचं
कुठलं काम? आणि तुम्ही कशाला आहे?
म्हणजे?
काम कराय तर आहे ना.
अगं बाय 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 बाय, अक्षर तर नुसतं दिसावं मला फसाव धंदा आणला.
आ दिसा माल फसा, मी काही तशी वाटली काय तुम्हाला? मी तर लग्न करून आले. आहो अ
ए त्याला नको आवाज देऊ का म्हणजे?
का
हे काम कोण करणार आहे घरातलं?
मी नाही करत, मला नाही येत काम बिम करायला.
काम करायला येत नाही? खाता येतं का मठाळता येतं?
नाही.
दोन चार चपात्या बिपात्या.
हा, भूक लागली आत्या, मला खरंच भूक लागली.
हाय तू मला करून घालव का मी तुला करून घालव का ग?
मी तर म्हणलं होतं मी सर्व करतो, मला काय येत नाही करायला.
बाई अक्षयच ना असं तोंड फोडते ना मेल्याचा चव्हाण भावाची.
आ माझ्या नवऱ्याला कशाला काय बोलताय?
तुझा नवरा तुला झाला आहे ना, आहे ना?
माझा नवरा आहे मग. मला झाला नाही. थांब मी फोन लावते त्यांना.
फोन लावते मला मारायला लावशील काय? हा हे गणी बार भेंडी
आय काय म्हणताय? अ, सासू असलं बोलला का सांगते तुम्हाला. हॅलो हॅलो, अहो तुम्ही इकडे या घरी पटकन.
मग आहे धोपट मला काय आईला.
काय सांगितलं इथं ब- बसायला नीट नाही, इकडून वार येते तिकडून वार येते आणि मध्येच मला बसवलं इथं कुरुड्यात कोंबड्यांच्या. तुम्ही तर म्हणला लय मोठा बंगला आहे, सात एकर जमीन आहे, इथं सकाळपासून मला खायला पण नाही. आणि तुमचे तुमच्या मला म्हणते स्वयंपाक करणं, भांडी घासणं, माझं पाय दाबणं, काही सांगायला लागले. मला नाही थांबायचं इथं.
तुझी आई येणार आहे का कामाला इथं घरात का ग?
बघा बघा बघा, तुम्हीच ऐका, तुम्हीच ऐका, बघा बघा बघा.
हा, तुझी आई येणार आहे? इकडे मोबाईल सोड. हे का मोबाईल घेऊन बसली पंचायती करते.
द्या माझा फोन.
दीदी माझ्या लेकराची भांडणं लावून अजिबात देणार नाही.
नाही, माझा फोन द्या, माझा फोन द्या, माझा फोन द्या, माझा फोन द्या, माझा आयफोन आहे, माझा फोन द्या.
नाही तर काय, नाही तर काय करशील? I phone असू नाही तर बाप फोन असू, अजिबात देणार नाही.
नाही, मा- माझा फोन द्या. मी मी सांगितलं, मी माझ्या बापाला बोलवलं. द्या माझा फोन द्या, फोन द्या, फोन द्या, ए, फोन द्या माझा.
हा घे बोलून, चल. ए, हा, चल व्हय कामाला, काम कर घरातला.
मी नाही करणार काम.
मी नाही करणार. हे काय शिवल्याच ब्लाऊज आणि हे नाही आपापा चव घाली ती भावकीत नाक नाही ठेवलं माझं.
माझा फोन द्या, मला नाही राहायचं तुमच्या घरी. द्या ना.
मी देणार नाही, चल काम कर घरातलं.
मी नाही करत. माझा फोन द्या, मला नाही राहायचं तुमच्या घरात. असलं तुमचा लेक पण भिकारी, तुम्ही पण भिकारी, तुमचा लेक पण भिकारी, तुम्ही पण भिकारी.
का काय भिकारी भिकारी म्हणती? हा ए नाही देणार, चल व्हय कामाला.
भिकारी का तू भिकारी? दे माझा फोन दे. मी नरडं दाबील हा तुझं. हा मा- हा, हा.
अशी बोलते का? हे वळण लावलं तुला, हे वळण लावलं.
मग दे माझा फोन, माझा फोन दे. माझा बाप लय मोठा, मी तुला सांगितलं म्हणजे ना तुला गाडीत घालून नेल. दे लवकर, दे माझा फोन.
चल निघ बापाच्या घरी, धरला फोन, निघ इथून.
भिकारटी. हट. हे.
हे का येऊन दे अक्षर दाखवते कचका. बाई काय सून आणली बाई करून, या अक्षाने पोरगी पटवली चव्हाण देवाची. दिसा माल पसाव धंदा कुठं नशीब फुटलं.
काय काय झालं? तिने फोन केला मला, कुठे गेली ती?
अरे मेल्या कुठं गेली काय? मला मारायला धावत होती, मी फक्त विचारलं तू जेवली का काय, ती टाळता बरं फुटका नगारा केला त्या.
फक्त तू विचारलं तिला जेवली का नाही आणि लगेच एवढं हे केलं का तिने?
एवढा तिने मला जशी मारायला धावत होती रे अक्षा, माझ्या अंगावर येत होती, भिकारी भिकारी म्हणत होती मला, माहितीये का? तुला म्हणत होती करू नको अशा पुरी, तू तू नाही ऐकत माझं.
मग आता काय करायचं?
आता काय करायचं? आता आणू आपण दुसरी चांगली करून, तुला अशी भारी करून देते ना, तिच्यापेक्षा भारी करून देते गाड्या अक्षा.
हा का?
आणली ती शिंगानी चव्हाण धावाची, बार बार म्हणते मुंडकं दाबू का तुझं मुंडका.
एवढं बोलली?
अरे खरंच बाबा, तुझ्या डोक्याची शपथ, माझी शपथ अक्षा. नको नको केलं बाई ते बायाने मला, मला नाहीच लागत ती.
हा का? बरं आता मी काय म्हणतो, र अगं रडू नको, रडू नको. ती गेली का तिच्या बापा काय?
झालं जा तिचा दिली हुसकून.
जाऊ दे, नको रडू, चल. काही खाल्लं का नाही तू? जेवायला काय केलं का नाही?
काय केलं का नाही, मलाच म्हणजे भाकरी करून खाऊ घाल मला.
हा का?
मग तुला म्हणत होते करू नको, नशीब फुटलं माझा अक्षा.
अं, मी तुझ्यासाठीच बघितलं, तुझाच विचार केलता मी, थोडी माझा विचार केलता. म्हणलं आईला अं, थोडं सुखाचे दिवस जाते.
मला म्हणते बाई मला कामच येत नाही काही.
हा, मला म्हणली होती काम येत नाही, म्हणलं आई करीन.
हा काय?
नाही म्हणलं आ, करून घे, आई शिकवीन म्हणलो होतो.
हा चल दुसरी करून देऊ आपण तुला बायको.
नाही राहू दे आता, मला जीव घाल.
चल जीव घालते मग तुला.
हा जिरली नाही, जिरली माई, बस झालं, मला नाही करायचं.
का करायची बायको तुला? जिरली का?
हा
असंच पाहिजे तुला, जिरायलाच पाहिजे मेल्या तुझी.
हा नाही, नको रडू आता, जाऊ दे.
चल जेवायला देते.